आणि माझ्यासोबत बरेच काही मुंडे भक्त आहेत आणि महिला खास करता माझ्यासोबत आहेत. Pankaja Munde यांच्यासोबत नेहमी राहणाऱ्या महिला कार्यकर्त्या माझ्यासोबत आहेत. ताई, यावर्षीचा दसरा मेळावा काय वेगळा दिसतोय?
यावर्षीचा दसरा मेळावा तसा वेगळा असा काही नाही, फक्त पूरपरिस्थिती जी आहे, राज्यामध्ये गंभीरपणे ओढवली आहे, तर त्यावर ताईसाहेबांनी एक आवाहन केलेलं आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक भक्तांनी आपापल्या परीने अ, अ, किराणाचं सामान म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, पुरणपोळी ज्या गावामध्ये यावर्षी पूर परिस्थितीमुळे झाली नाही त्या पुरणपोळीचं सामान आणायला सांगितले. आणि आज आम्ही बघतोय की प्रचंड गर्दी आहे. असं वाटलं होतं की पूर आलाय आणि लोक बाहेर पडतात की नाही, पण खूप गर्दी आहे, खूप लोक आलेले आहेत. आणि प्रत्येक गाडीमध्ये आपापल्या परीने एवढ्या एवढ्या कोणा शिधा आणलेला आहे. आणि इथे येणारा प्रत्येक माणूस हा ताईसाहेबांचे विचार ऐकायला, बाबांचं दर्शन घ्यायला आणि इथून एक ऊर्जा घ्या आणि प्रेरणा घ्यायला इथे येतात. तेच आम्ही यावर्षी तसेच प्रेरणा घ्यायला आलेलो आहोत.
बाबांचं दर्शन घेतलंय आणि त्यानंतरची काय प्रतिक्रिया?
नाही, नेहमीच बाबांचं जिथेही दर्शन होतं, डोळे बंद केले की बाबा असतात. पण इथं यांचं जन्मगाव असल्यामुळं इथून ऊर्जेचं जे आता आपण पाहतोय सगळीकडे संकट आहे, तर आपल्या परीनं अजून त्यांना मदत करू आणि जे पुराने वेढलेली गावं आहेत त्यांना त्यातून संकटातून बाहेर काढू. ताईच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते काम करत आहोत आणि ते द्या करण्याची ऊर्जा बाबांनी आम्हाला द्यावी हीच एक मागणी.
कुठून आलात तुम्ही?
गावातलेच आहे, सावरगावचेच. हो.
इथल्या ग्रामस्थांकडची कशी तुमच्याकडून तयारी कशी होती हे या दोन चार दिवसामध्ये?
एकदम दिवाळी दसरा हाची साधू संत काय साधू संत आले घरा हाची दिवाळी दसरा. त्या दिवाळी दसऱ्याच्या आनंदात दीपावलीसारखंच आम्हाला ताई जर यायचे असले ना गावात, आम्हालाच नाही जेवढे काही जिथपर्यंत त्यांची हाक जाते तिथपर्यंत.
स्थानिकचे म्हणून एक प्रश्न उपस्थित करतो. इथं दोन तीन दिवसापासून जे भक्त जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत, त्यांच्या जेवणाची राहण्याची सोय तुम्ही स्थानिक मधून कसे करतायत?
हो, गावकरी आमच्या इथं बाबाच्या दरबारातच एक अन्न क्षेत्र म्हणून तयार केलेलं आहे ना, त्याच्यात घरोघरून पाच पाच भाकरी आणतात, भात किंवा असं काही पण जे काही करणं शक्य होईल एवढं करत राहतात, उपाशी कुणाला ठेवत नाहीये.
तुम्ही कुठून आले?
सिंदखेड राजा.
सिंदखेड कुठून मोठ्या प्रमाणामध्ये येतात भक्त.
हां.
आज काय या वर्षीचा दसरा मेळावा काय वेगळा दिसतोय तुम्हाला?
यावर्षीचा बीडकडे जरी ओला दुष्काळ अख्ख्या महाराष्ट्रातच आहे, पण दरवर्षीप्रमाणे आपली परंपरा म्हणून दसरा मेळावा होतच राहतो आणि तो मला वाटतं मुंडे साहेबाच्या कालापासून चालत आलेला आहे आणि त्यावेळपासून बुलढाणा आणि सिंदखेड राजा हे मुंडे साहेबाला मानणारा तिकडे भरपूर सारा ओबीसी समाज आहे आणि तो सगळाच समाज एकच समाज म्हणून नाही तर तो सर्व ओबीसी समाज आजही सिंदखेड राजात कोणतंही काही हो पण तरी दसरा मेळाव्याला इथे येतात म्हणजे येतात.
काय चर्चा होणं अपेक्षित आहे? कारण की मंत्री आहेत Pankaja Munde, सरकारचा काही निरोप घेऊन येतील आणि दिलासा देतील भक्तांना, असं काही आहे नियोजन?
असंच वाटतंय की सरकारचा एक प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून आणि ताईसाहेबाकडं महाराष्ट्राचा पाहणारा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो एक आई म्हणून आज त्यांच्याकडून खूप मोठी अपेक्षा महाराष्ट्राला असेल आणि त्या ती सरकारच्या माध्यमातून पूर्ण करेल.
दसरा मेळाव्याला जाईल जायचं दसरा मेळाव्याला जायचं ही नेमकी उत्सुकता कधीपासूनची असते? दसरा मेळाव्याला जायची उत्सुकता कधीपासून लागलेली आहे?
दसरा मेळाव्याला जायची उत्सुकता तशी तर वर्षभर असते. हा दसरा मेळावा संपला की लगेच दुसऱ्या दसरा मेळाव्याची उत्सुकता लगेचच लागलेली असते. वर्षभर आम्ही त्या उत्सुकतेत असतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात, मात्र सावरगाव या ठिकाणी मोठं आनंदाचं वातावरण जे आहे ते Pankaja Munde यांच्या येण्या अगोदरच आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, सावरगाव.